रेतीची वाहतूक करणाऱ्या टिप्परने दोन बालकांना चिरडले, नागरिकांनी वाहनाला लावली आग. जळगाव जामोद तालुक्यात अवैध गौणखनिज वाहतूक करणाऱ्या वाहनांची मजुरी वाढली आहे. नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता भरधाव वेगातील अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका टिप्परने दुचाकीला पाठीमागून धडक देऊन दोन लहान बालकांना चिरडून ठार केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. या अपघातामुळे नागरिकांमध्ये एकच संताप उमटला असून नागरिकांनी सदर टिप्परला आग लावून रोष व्यक्त केला आहे. जळगाव जामोद तालुक्यात अवैध गौणखनिज वाहतूक करणाऱ्या वाहनाची मजुरी वाढली आहे. नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजता भरधाव वेगातील अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका टिप्परने दुचाकीला पाठीमागून धडक देऊन दोन लहान बालकांना चिरडून ठार केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. या अपघातामुळे नागरिकांमध्ये एकच संताप उमटला असून नागरिकांनी सदर टिप्परला आग लावून रोष व्यक्त केला आहे. तालु तालुक्यातील माऊली फाटा येथे नऊ मे रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास भीषण अपघात घडला. पळशी सुपो येथून शेगावकडे जाणाऱ्या प्रकाश महादेव खेडकर आणि साधना प्रकाश खेडकर हे पती पत्नी आपल्या दोन नातवंडासह मोटरसायकलने प्रवास करत होते. भेंडवळजवळील माऊली फाट्याजवळ मागून भरधाव येणाऱ्या टिप्परने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दोन्ही नातवंड दुचाकीवरील पार्थ चोपडे वय सहा राहणार राजापेठ अमरावती आणि युवराज मोहन भागवत वय पाच राहणार बडनेरा यांचा जागीच मृत्यू झाला, तर आजी आजोबा गंभीर जखमी झाले आहेत. या हृदयद्रावक घटनेनंतर संतप्त जमावाने घटनास्थळी धाव घेत टिप्परला आग लावली. आगीचे लोळ आणि धुरांचे लोट यामुळे परिसरात एकच खळबळ माजली. अपघाताची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्यासोबत खामगाव विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनीही पाहणी केली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. दरम्यान संतप्त जमावाने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे घटनास्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, जिल्हा बुलढाणा.